अरे नमस्कार गाईज, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बाय the way आज बघू शकता पाठीमागे आपल्या पाठीमागे आहे कोण रे, हार्दिक भाई. हार्दिक भाई हाय कर. तर आम्ही आता गेलेलो गोला खायला. थंडीचे दिवस आहे तरी पण आम्ही गोला खायला येतो. जीप बघू शकता. आणि मला बोलला का माझा तू काम करून दिलंय त्याच्यासाठी मला एक गोला खाऊन दे, असा तो मला बोलला का मी तुला गोला खाऊन दे. चल भाई, तर गेलो असंच. खरा म्हणजे मी याच्याच गावाला आलो, म्हणजे मावशीकडे जरा काम होतं त्या निमित्ताने. तर आता संध्याकाळी आम्ही आता घरी जाणार आहेत. तर आता इथे स्टॉपवर तर पोहोचलेले आहेत. थांबा जरा एक मिनिट, इथे गाड्या वगैरे खूप येतात. हार्दिक जरा कॅमेरा पकड. भाई आज चक्क हार्दिकनी काय बोलतात ते, हार्दिकनी ब्लॉग केला. तर आता आम्ही जे यांच्या गावामध्ये तर आहेत, आलेले आहेत, बघू शकता. इथे माणसं वगैरे बसतात, ते बघतात आपल्याकडे, पण त्यांना बघू दे. जिथपर्यंत काय बोलतात ते, हिंमत करणार नाही तिथपर्यंत आपण पुढे जाणार नाही, ही वाक्य एक ते खरं वाटायला लागले मला आणि खरं वाटलंच पाहिजे. इथं बघू शकता हार्दिक भाई. आणि इथे आम्ही थांबलेले 2 मिनिटासाठी, तुम्ही बघू शकता. आणि इथे यांच्या इथे एक तळा आहे, तो तळा एवढा अप्रतिम आहे, तुम्हाला वाटेल हा खूप भरला आहे, पण जेव्हा हा पाणी खाली जातो तेव्हा तुम्ही सांगाल की ते पाणीच नसतं. बघू शकता इथे कमल फुलं वगैरे फुललेली आहेत, पण ते फुललेले नाही, ते कल्या म्हणून आहेत त्यांच्या. आणि इथे त्यांचे सर्व गणपती वगैरे बुडवले जातात. खरं आहे का? काय म्हणजे इथे काय काय नक्की बुडवलं जातं? यांच्या इथे लाजून जीव चाललेला आहे. <laughs> हा,
गणपती, गौरी आणि दुर्गा माता.
काय केलं जातं याचं?
विसर्जन.
इथं विसर्जन केलं जातं. आता मला पण घरी जायचा टाईम झालेला आहे, आता वाजलेले आहेत 3:30. तर आता आम्ही गोळा खायला आलतो असं असं दुपारी. तर आता नंतर घरी जाऊन परत घरी जायचं आहे. मम्मी वगैरे पण आलेलं आहे. तर बघू शकता यांचा असा काही गाव आहे हा. यांच्या गावातले तुम्ही 2-3 ब्लॉग बघितले असतील. कुठले कुठले माहिती आहे का? पालखी सोहळा सप्ताह आणि दुसरा गौरी विसर्जनचा वगैरे. तर लक्षातच असेल हा. आता जातो या घरी, बघू काय विषय. बने राहा आजच्या ब्लॉगमध्ये.
The next day.
कुठे हिंडत ते गाईज? हे बघा मागं बघा कोण आलेले आहेत. रायडर के रायडर, सुहान रायडर आणि नयन रायडर. ई भाई अचानक बघतो कोण आले तिकडून, तर हे बघा हे दोघं जण तिकडून फिरून फिरत आलेले आहेत.
मला वाटलं आज.
वैताग आलाय खूप. संध्याकाळी बाहेर निघलो होतो असंच, तिथून दुपारी जाऊन आलो, ते दोघं मित्र बघितलेले, त्याच्यानंतर थोडा वेळ अभ्यास केला, आता परत बाहेर निघलो आहे. आणि इथे बघू शकता हे डॉगीश भाई आहे. हे डॉगीश भाई क्या कर रहा है? इथे बघू शकता आमच्या इथे बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळा खोदून वगैरे टाकलेले आहे. हे आपला डॉगीश भाई आहे, एकदम अच्छासा नल्लासा प्यारासा डॉगीश भाई. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ये बात, स्टाईल मार, स्टाईल मार. तो स्टाईल बिल काय मारत नाही, तो डायरेक्ट लाजतो. इथला एकच डॉगीश भाई, तो इथेच फिरत असतो कधी पण. बरेच दिवसातून ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे मी गाईज, तर आता थोडाफार सपोर्ट दाखवा. आता डेलीनुसार एकदम खतरनाक खतरनाक ब्लॉग येतील. डेली ब्लॉग करतो मी, ट्रायसुद्धा करतो आहे. आणि आता तुम्हाला 2-3 दिवसात काही खतरनाक ब्लॉग बघायला भेटतील नक्कीच, तर सबस्क्राईब करून ठेवा आता चॅनलला. तर तुम्हाला मी सांगेनच, मी अपडेट देईनच. इन्स्टावर मला फॉलो करा, इन्स्टाची लिंक तुम्हाला आता देईन खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊनसुद्धा मला फॉलो करा. इथे एक डॉगीश भाई आहे, नुसते डॉगीश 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 भाईच आहे तिथे, तुम्ही बघू शकता. आणि ते व्लॉग आहेत ते ट्रॅकिंग रिलेटेड असणार आहेत, तर मजा येणार आहे खूप व्लॉगमध्ये. बने राहा आणि जोडून राहा. विषय असा आहे, हा जो व्लॉग आहे हा 2 दिवसामध्ये शूट झालेला आहे. म्हणजे हा व्लॉग आहे आता जो शूट केला आहे त्याची तारीख विसरलो आहे मी, बाय the way काहीतरी 13 तारीख आहे आणि काल 12 तारीख होती. तर तो तुम्ही सकाळची क्लिप बघितली ती 12 तारखेची आहे, पण ती संध्याकाळची. आणि आजचा व्लॉग आहे तो दुसरा आहे. म्हणजे असे करून 2 दिवसाचा एकच व्लॉग तयार केला आहे. मध्ये मध्ये विसरतो करायला, पण <laughs> चालतंय. आता ते बघून घ्या. आता तेच मी क्लिप टाकणार आहे एडिटिंगच्या वेळेस. आता थोड्या वेळ एडिटिंगला बसीन, जास्त काय मोठा व्लॉग झाले नाही हो, पण हा सुद्धा मी अपलोड करेन उद्या सकाळीच. रेडी राहा and must watch and do subscribe. हा जो डॉगीश भाई आहे तुम्ही बघू शकता, तो पूर्ण दिवस इथे झोपलेलाच असतो. हां काय रे, कामात धन्य का तुला? एकदम सॉफ्ट आहे गाईज, पण काही बोला. डॉगीश भाई असा जर चावला तर गाईज लगेच 3 दिवसात 3 गाजर घ्यायला लागतील, गाजर. हां डॉगेश भाई, बघ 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 बघ, दात बघ भाईचं. ब्रश करतो नाही कधी कधी. ठट. आणि हे बघा इथे स्विमिंग पूल, हे बघू शकता, स्विमिंग पूलसाठी आहे. कोणाला जर इथं स्विमिंग पूल बांधल्यानंतर यायचं असेल ना, तर मला कॉन्टॅक्ट करा, कमेंट करा की मला तिथं स्विमिंग पूलला यायचं आहे, तर मी नक्की तुम्हाला एंट्री देईन तिथं. हां, ओके. आता इथेच मी ब्लॉग एंड करतो आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा विसरू नका. भेटेन तुम्हाला दुसऱ्या आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टेक केअर.